नमस्ते मित्रांनो, alltipsmarathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया सर्वात रागीट राशीबद्दल. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींचे लोक खूप रागीट असतात. रागाच्या भरात ते भयंकर रूप धारण करतात, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कधी कधी तुम्ही केलेले विनोदही खूप गांभीर्याने घेतले जातात. म्हणूनच या रागावलेल्या लोकांपासून दूर राहणे तुमच्यासाठी चांगले आहे. वृषभ राशी. या राशींचे लोक आपली चूक पटकन मान्य करत नाहीत. गोष्टी त्यांच्या बाजूने नसल्या तरी ते वाद घालून त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. असे म्हटले जाते की वृषभ राशीच्या लोकांशी वाद घालणे खूप कठीण आहे, म्हणून पुढच्या वेळी त्यांच्याशी वाद घालण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. वृषभ राशीच्या लोकांना सहज राग येत नाही, पण एकदा राग आला की त्यांना शांत करणे खूप कठीण होऊन बसते. त्यांना कशाचा राग येतो हे सांगणे कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे निर्णय घेतात, यासाठी त्यांना पश्चाताप करावा लागतो. ते स्वतःचे नुकसान करतात. सिंह राशी. या राशीच्या लोकांचा राग त्यांच्या राशीनुसार म्हणजे सिंहासारखा अत्यंत धोकादायक असतो. रागाच्या भरात ते सर्व मर्यादा ओलांडतात. चुकीचे वागणे त्यांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवणे अवघडच नाही तर अशक्यही असते. अशा परिस्थितीत त्यांना एकटे सोडणे हाच उत्तम पर्याय आहे. या राशीचे लोक चांगल्या मित्रापेक्षा वाईट शत्रूच अधिक होतात. तो हार मानणारा नाही, तर त्यांच्याशी वाद घालत असाल तर त्यांच्यापासून मुक्त होणे कठीण आहे. वृश्चिक राशी. या राशीचे चिन्ह विंचू आहे आणि या राशीच्या लोकांचा राग हा विंचूच्या नांगीसारखा असतो. लिओ नंतर त्याचा राग सर्वात वाईट मानला जातो. राग त्यांच्या नाकावर नेहमीच असतो असे म्हणतात. छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांना राग येतो आणि त्यांच्या रागावर नियंत्रण राहत नाही. अशा परिस्थितीत ते स्वतःचेच नुकसान करतात. त्यांच्याशी वाद घालणे देखील खूप कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे शब्द वापरतात ज्यामुळे त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांच्या भावना दुखावतात. धनु राशी. धनु राशीच्या लोकांना सत्य खूप आवडते. याशिवाय त्यांना कृत्रिम आणि खोट्या लोकांच्या संगतीत राहणे आवडत नाही. ते खूप खरे आणि विश्वासू मित्र आहेत.
जे लोक विनाकारण दाखवतात त्यांचा ते तिरस्कार करतात. त्याच वेळी ते खोटेपणाने इतके दुखावले जातात की समोरच्या व्यक्तीला सहजपणे माफ करत नाहीत. तसेच त्यांचा त्यांच्यावरील राग कधी कमी होत नाही. धनु हे अग्नितत्वाचे लक्षण आहे, त्यामुळे त्यांना आणखी राग येतो. असे मानले जाते की धनु राशीचे लोक खूप सकारात्मक विचारसरणीचे असतात. परिस्थिती कशीही असो, त्यांना त्यात नेहमीच काहीतरी चांगलं सापडतं. धन्यवाद.